काल संध्याकाळी 8 वाजता मला आदिती सरकटे हिच्या वडिलाचा फोन आला की गेल्या 10 दिवसापासून MGM हॉस्पिटलमध्ये माझी मुलगी त्या ठिकाणी ॲडमिट आहे आणि आज तिचा डिस्चार्ज व्हायला आहे. म्हणलं, काय झालं होतं तिला? तर त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीला डेंग्यू झालता, माझी मुलगी 10 दिवसापासून त्या ठिकाणी ॲडमिट आहे. म्हणलं, आता काय प्रॉब्लेम आहे? तर त्यांनी सांगितलं की 3,05,000 रुपये मेडिकलचं बिल पेड केलं आहे, 1,85,000 रुपये हॉस्पिटलचं बिल पेड केलं आहे. मग आता अडचण काय? त्यांनी सांगितलं की 1,27,000 रुपये आता बाकी आहेत. त्यांनी सांगितलं की 21,000 रुपये आम्ही डिस्काउंट देतो, बाकीचे पैसे भरल्याशिवाय तुम्हाला पेशंट आम्ही डिस्चार्ज करणार नाही. मी म्हणलं, डॉक्टरला फोन द्या. डॉक्टरला फोन देताय तर डॉक्टरला तुम्हाला सांगतो उडवाउडीचे उत्तरं त्या ठिकाणी होत होते. जे काउंटरवर जे बिलिंग घेत होतं त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की साहेब, या ठिकाणी अशीच लुटालूट व्हायली, आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही जर काही बोललं तर आम्हाला इथून नोकरीहून घरी पाठवतात. मग मी डॉक्टरचा इकडून तिकडून नंबर घेतल्याच्या नंतर डॉक्टरला बोललो, म्हणलं डॉक्टर साहेब, अरे हे किती पद योग्य आहे? जर 3,05,000 रुपयाचं तुम्ही मेडिकलचं बिल घेता आणि 2,85,000 रुपये तुमच्या हॉस्पिटलचं बिल तुम्ही केलं तरी काय? त्या मुलीला काय अमृत पाजलं का हो? काय केलं तुम्ही काय? नाही नाही, पेशंट फार सिरियस होता, व्हेंटिलेटरवर पेशंट होता आणि आम्ही खूप काळजी केली आणि आज पेशंट वाचला. मेडिकलचं बिल जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जी इंटरकॅथ असते, हाताला लावायची जी सुई असते, मेडिकलवर विचारल्याच्या नंतर तिची 7 ते 8 10 रुपये किंमत, त्यांनी 300 रुपये लावली. NS जे तुमचं सलाईन असतं ती मेडिकलवर 10 ते 12 रुपये त्याची किंमत, त्यांनी 2 ते 2,500 रुपये लावली. तुमची शुगर तपासतो आपण, ती खरं अर्थानं तर दवाखान्याची ती सगळं असतं, त्यांनी मला वाटते 1200 रुपये ती त्याच्यामध्ये लावली. बर्दरची फीस, नर्सेसची फीस, डॉक्टरची फीस, असं मिळून तुम्हाला सांगतो की डोंगर गोळा केला. आणि त्या ज्या मुलीच्या वडिलांनी स्वतःची अर्धा एकर जमीन घाण ठेवली आणि यांना 4 लाख रुपये त्या ठिकाणी भरती केले. आता त्याच्याकडे जमिनीच राहिली नाही, ती करल तरी काय? आणि मी त्या डॉक्टरला बोललो की म्हणलं बाबा एकदा माफ करा आणि त्या पेशंटला डिस्चार्ज द्या. त्या डॉक्टरनी सुद्धा सांगितलं की माझ्या हातामध्ये काहीच नाही, जे करल तर ते आमचं युनिट करल. मला वाटतंय ही दवाखाना नाही, हे 395 लुटारू डाकू, ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की पहिल्या काळामध्ये म्हणायचे ना, घराच्या पुढं फटाका लावायचा आणि त्या घरामध्ये डाका टाकायचा, या पद्धतीनं हे हॉस्पिटल MGM हॉस्पिटलचे जी संपूर्ण टीम आहे ही गोरगरीब लोकांना लुटण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन या ठिकाणी या गोरगरीब लोकांच्या व्यथा मांडून MGM हॉस्पिटलवर कडक कारवाई करून ही हॉस्पिटल बंद झालं पाहिजे.
काल आरोग्यमंत्री बोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते 1,27,000 रुपये कमी केले आणि रात्री 11:30 वाजता त्या पेशंटला डिस्चार्ज भेटला. आणि आमदार बोलल्याच्या नंतर, कोणी बोलल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो लगेच 1,27,000 रुपये कमी होतात. अरे गोरगरीब लोकांनी करायचं काय? मला वाटतंय हे फक्त जे आपण म्हणतो ना खाटीक आहेत खाटीक आहेत, हे फक्त म्हणायलाच खाटीक आहेत. खरे खाटीक MGM हॉस्पिटलचे दवाखान्यातले जी कोणी त्यांची टीम आहे ही खरी खाटीक आहे, ध्यानात ठेवा.
तुम्ही काय तक्रार वगैरे करणार आहात का मुख्यमंत्र्यांकडे?
माझी तक्रार सुद्धा गेलेली आहे त्या ठिकाणी, त्यांच्या CS ला बोललोय, आरोग्य खात्यातल्या आमच्या OSD ला बोललोय, सगळ्यांना ह्या व्यथा मी मांडल्यात आणि त्यांनी बोलल्याच्या नंतरच ते बिल कमी झालंय. सन्माननीय महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो सांगितलं की याच्यावर समिती नेऊन याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
हॅलो.
हॅलो.
हां साहेब, कदम बोलायलो.
हा बोला, जय महाराष्ट्र.
साहेब, जय महाराष्ट्र साहेब. आमचा पेशंट होता MGM ला.
कुठं? MG hospital?
हा एम.
बर.
तर त्याचं बिल ना 2.80 झालं साहेब.
2,80,000?
हा.
आणि काय झालं पेशंटला?
साहेब, डेंग्यू झाला होता.
डेंग्यू?
हा.
आणि मग किती दिवस होता ऍडमिट?
11 दिवस होता साहेब.
11 दिवस.
हा, बाकी मेडिकल वगैरे IVIG injection वगैरे बाहेरून आणले आपण.
ते किती लागले मेडिकल तिथं?
पूर्ण ते मेडिकलचे 15,000 रुपयाला एक इंजेक्शन साहेब, ते 10 लाख रुपये लागले, ते 10 ते 15.
किती?
ते याचे मेडिकलचे साहेब लागले 1.5 लाख.
हा.
हा, आणि बाकी मेडिकल वेगळं, बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल 3 लाख रुपयापर्यंत गेले.
आणि हे 2,80,000 आलं?
हा, हे 2,80,000 अलग बिल झाले, त्याच्यातलं आपण 1,80,000 रुपये भरले.
बापरे.
हा, आणि आता ते परत म्हणाले 85,000 रुपये भरा.
आणि 3 लाख मेडिकलचे दिले बी?
हा, ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच 3 लाख दिले. यांचं 2.80 बिल झालं होतं, तर यांना आपण 1.80 दिलेत, आता परत हे 85 भरा म्हणाले.
दे दे डॉक्टरला फोन दे, कोण आहे ते?
डॉक्टर नाहीत साहेब, ते बिलिंगवाले.
कोण आहे बिलिंग वाला दे.
बरं बरं, ठीक आहे.
डिस्काउंट एक
हे एकदा साहेबाशी बोला ना.
2 मिनिटं, इकडे फोन चालू आहे सरांचा.
एक मिनिट साहेब, बोलायलेत ते.
हा, चालू ठेव.
सर.
मला डिस्काउंट किती सांगितलं होतं? हा सर, 21,573 सांगितलं.
सर, एकदा बोला ना इकडं.
अरे, साहेबाचा फोन आलेला आहे, थोडं 2 मिनिटं.
अरे आमदार बांगर बोलायलेत म्हणाव.
बोला इकडं, ते बोला, स्पीकरवर केलाय.
अरे आमदार बांगर बोलायलो.
सर, 2 मिनिटं सर, डॉक्टरांशी बोलतोय.
बर, दे दे, बोलणं झालं की बोल लवकर जरा.
जय महाराष्ट्र सर, बोला.
जय महाराष्ट्र. अरे बाबा, हे डेंग्यू झालेला पेशंट 2,85,000 रुपये बिल झालं.
हो हो
1,80,000 रुपये त्याने पेड केलं, 85,000 रुपये काहीतरी बाकी राहिलेत.
हो हो.
त्यांनी मेडिकल 3 लाखाचं घेतलंय आतापर्यंत.
हम्म हम्म. माहिती ना सर सगळं मला, मी कर्मचारी बोलतोय सर. मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही, मी ते सगळं सहकार्य करतोय सर.
बरं, ते कोण? काही नाही, सहकार्य काहीच करू नको मला फक्त बरं बरं, त्या डॉक्टरला बोलणं करून दे माय मला, कारण की 2,85,000 आणि 3 लाख म्हणजे 6 लाखाचं काय यांनी अमृत पाजलं त्या लेकराला, देव जाणे.
मी तुमचाच माणूस आहे सर मी. अं, हाव ना, हाव ना, हाव ना. हाव ना, हाव ना. तेच मी काय करतो सर, वर त्यांना आयसीयूला पाठवतो सरांकडं.
ताबडतोब त्या कोण सर आहे?
हो हो. ते निकाले सरांच्या अंडर आहे सर पेशंट. आता ते शिफ्ट असतील वर कोणतरी आडकीने किंवा काय नाव, अकोलवार, डॉक्टर अकोलवार, दोघं असतील सर.
अकोलवार आणि निकालजे.
हो हो हो.
म्हणजे 6 लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खाना झाला की रे, कापायलेत ना.
तर आता सर 2,87,000 बिल झालेले सर टोटल.
हो, 2,87,000 ते आणि 3 लाख रुपये मेडिकलचे.
हो, एक एक ऐंशी. बर बर बर.
म्हणजे
आणि 1.80 भरले त्यांनी.
हा.
1,07,145 पेंडिंग होतं, त्यातून त्यांनी समजा 21,573 डिस्काउंट सांगितलं सर.
वा रे वा, जा तिथं वरी मला त्या डॉक्टरना बोलणं करून द्या.
हा ना ना. चालेल चालेल सर.
हो सरकटे.
इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला मला. आज यांच्यामुळे योगायोग आला बघा.
बर बर, चालतंय चालतंय, धन्यवाद. फक्त मला डॉक्टरशी त्यांना पाठवून बोलणं करून द्या.
हो हो. चालेल सर, चालेल सर, चालेल. मी सर तुमचा नंबर घेऊ का यांच्याकडनं?
हा, माझा नंबर घ्या आणि मला डॉक्टरशी बोलणं करून द्या ताबडतोब.
चालेल चालेल, ओके ओके.
ओके.
हो.
हॅलो.
डॉक्टर साहेब नमस्कार,
हां नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हां हां नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब, ते 3 लाखाचं मेडिकल आणि 2,85,000 रुपये तिचे फी फी म्हणजे हे झालंय, बिल झालंय. 1,80,000 रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले.
हो
तर मला वाटतं आता 10 दिवसाचे म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो, कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
10 दिवसाचे 6 लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही, आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक, तिचा
दादा, मला सगळीच कल्पना आहे. माझा भाऊ MBBS MD आहे.
त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं.
3,05,000 रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही, आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं. 3,05,000 रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे, आणि 1 लाख आपलं 2,85,000 रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय. त्याच्यातलं 1,85,000 रुपये आम्ही जमा केलेत.
अडचण काय आता?
आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या. 21,000 रुपये डिस्काउंट देताय तुम्ही, म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि 3 लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य आहे हो, सांगा बरं.
नाही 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 नाही, आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय, ते जरा बोलणं आपल्याला.
हां,
एक तर पेशंट अतिशय गंभीर होता, व्हेंटिलेटरवर होता, व्हेंटिलेटर होता.
अहो किती व्हेंटिलेटर असू द्या ना, रोजचे किती रुपये लागायले त्याला मेडिकलचे सोडून?
तुम्हाला ते बिलामध्ये दिलं असेल ना, रोजचं किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना.
अहो सगळं दिलंय दादा, 6 लाख रुपये कशाला म्हणता तो? अरे असं गोरगरिबाला लुटू नका हो. हात जोडून आपल्याला विनंती आहे,
नाही नाही, आता हे लुटण्याचं जे आहे ना, हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू नका म्हणून.
प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही, मला काहीच सांगू नका तुम्ही.
पेशंट चांगला, पेशंट तुम्ही
या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असेल तर आम्हाला ॲक्शन घ्यायचा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. 6 लाख रुपये कशाला घेता हो? हा 3,05,000 रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि 2,85,000 रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज जातं.
अरे कशाचा पडल्या परमा? अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका. मी आता आरोग्यमंत्र्याला बोललोय, हे योग्य नाही तुमचं, ध्यानात ठेवा. म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का?
बरं ठीक आहे, ठीक ठीक आहे. ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा
अहो जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, तुम्ही मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाटलंय.
अहो अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही, मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना?
अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे, मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका,
बरं ठीक आहे.
करा तेवढी मदत.